उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
भक्तिरसधारा आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला प्रभादेवीच्या पु. ल. देशपांडे सभागृहात झालेला कार्यक्रम. आसावरी बोधनकर-जोशी यांच्या मधुर आवाजातील भक्तिगीतं आणि दीप्ती भगवत यांच्या रसाळ निरूपणांमध्ये हा कार्यक्रम सादर झाला. याचं संगीत नियोजन होतं कमलेश भडकमकर यांचं आणि पल्लवी फाउंडेशन झालेल्या या भक्तिरसधारेचा पुढील भाग.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. माय उभी गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, माय उभी गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी. कृतज्ञतेचे श्वान विचारे पायावर झुकले, मलाही दत्तगुरु दिसले, मलाही दत्तगुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भोवती औदुंबर वसले, मलाही दत्तगुरु दिसले, मलाही दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मलाही दत्तगुरु दिसले, मलाही दत्तगुरु दिसले, मलाही दत्तगुरु दिसले.
कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले. आयुष्यामध्ये ना दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, एक म्हणजे कृतज्ञता आणि कृतार्थता. कृतार्थ आपण होत राहतो, पण कृतज्ञता आपण व्यक्त करत राहिलं पाहिजे. Thank you म्हणायला शिकलं पाहिजे. आजच्या काळातलं सांगावं लागतं एकदम कृतज्ञता वगैरे वगैरे, पण मला सुद्धा इथे कृतज्ञता व्यक्त करायची आहे. बरोबर माझ्यासमोर एक व्यक्ती बसलेली आहे, रजनीश दादा राणे. स्वामी दरबार नावाचा एक अप्रतिम कार्यक्रम मी त्यांच्याबरोबर केला आणि एक साखळी होती त्या कार्यक्रमांची, आणि त्यानिमित्तानं स्वामी समर्थ भक्ती जागवण्याचा भाग्य मला लाभलं होतं. रजनीश दादा, त्याबद्दल तुमचे खूप खूप कृतज्ञता इथे व्यक्त करते. आणि लवकर सुरू करा, मला बऱ्याच जणांनी विचारलं स्वामी दरबार, आता आम्ही पण सगळे आहोत, आसावरी सुद्धा आहे. <laughs> तर दत्त महाराजांना अत्यंत प्रिय अशी गोष्ट कुठली माहिती आहे का? संगीत. संगीत कला त्यांना अतिशय प्रिय आहे. आपण म्हणतो 7 स्वरांचं संगीत असतं, पण हे 7 स्वर नेमकं काय सांगत असतात आपल्याला?
मग विचार केल्यानंतर कळलं की सा म्हणजे साजिऱ्या, रे म्हणजे रेशमी, ग म्हणजे गळ्यातल्या, म म्हणजे मधाळ, प म्हणजे पखरणीची, ध म्हणजे धुंदी आणि नी म्हणजे निशिगंध. साजिऱ्या, रेशमी, गळ्यातल्या, मधाळ, पखरणीच्या, धुंदीच्या, निशिगंध म्हणजे सात सूर. भक्तीमधून सुद्धा हेच सगळं मिळतं की आपल्याला, हो की नाही? पण साधक किंवा संगीताचा रियाज आणि साधना करणारे असतात. अर्चना ते कान्हेरे इथे बसलेले आहेत, गुरुवर्य आहेत आमच्यासाठी त्या. तर तो रियाज साधना काय असते हे शिकवणारी आहे ती, मार्ग दाखवणारी माणसं आहेत ती. सा से साधना, रे से रियाज, ग से गंभीरता, म से मधुरता, प से पवित्रता, ध से धैर्य और नी से निरंतरता. हे असतं संगीत, तेव्हा ते आपल्यासमोर सादर होत असतं, प्रकट होत असतं. संगीताचा विषय निघाला आणि 14 विद्या आणि 64 कला यांचा अधिष्ठाता कोण, तर तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका गणपती बाप्पा. पुन्हा एकदा श्री गणरायाचं स्मरण आपण पुढील गीतांमधून करणार आहोत. आणि एकदा म्हणायचं राहून गेलंय, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाव काढून पोतांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणूनी गोड मानूनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती रणी जायला धावला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. स्तोत्र संकट नाशनाचे तुम्ही बोला बोला वाचे. स्तोत्र संकट नाशनाचे तुम्ही बोला बोला वाचे. स्तोत्र संकट नाशनाचे तुम्ही बोला बोला वाचे. महा उत्कट उत्कट देव भक्तीला पावला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.